ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपला भारत देश जागतिक पातळीवर साखर उत्पादनात अग्रेसर आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा तर दुसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर ऊस लागवड क्षेत्र हे दिवसेंदिवस वाढत जात आहे, पण उत्पादन मात्र घटतंय. यामागे काय कारण आहे? कारण हे आहे की आपण रासायनिक खतांचा वारेमाप वापर करतात आणि पाणीसुद्धा नको इतकं देतात. त्यामुळे होतं काय, जमिनीचा पोत बिघडतो आणि उत्पादन घटतं. या सगळ्यावर उपाय काय? उपाय आहे सगळ्या गोष्टींचा संतुलित वापर करणं. अनेक उपायांपैकी एक उपाय रासायनिक खत, सेंद्रिय खत आणि द्रवरूप जीवाणू खत याची योग्य मात्रा ऊस पिकाला देणं. आज आपण याच विषयी जाणून घेणार आहोत. आजचा विषय लक्षात घ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आडसाली उसामध्ये जीवाणू खताचं महत्त्व आणि वापर हा आपला आजचा विषय आहे. आणि आज याविषयी माहिती देण्यासाठी क्रांती निगडे आपल्यासोबत आहेत, शास्त्रज्ञ, सूक्ष्म जीवशास्त्र विभाग, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, मांजरी, पुणे इथून. नमस्कार मॅडम, कार्यक्रमात आपलं खूप मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
आता ऊस म्हटलं म्हणजे महाराष्ट्राचा अगदी जिव्हाळ्याचा विषय, दुसरा क्रमांक देखील आहे. तर ऊसाची लागण साधारणतः केव्हापासून होते?
ऊसाची लागण ही साधारणतः तीन कालावधीमध्ये केली जाते, ज्याच्यामध्ये आड आडसाली हंगाम, पूर्व हंगामी आणि सुरू असे तीन हंगाम येतात. आडसाली जो हंगाम आहे तो एक जुलै ते एकतीस ऑगस्ट या कालावधीमध्ये असतो. तर पूर्व हंगामी जो आहे तो एक ऑक्टोबर ते पंधरा डिसेंबर आणि सुरू हंगामचा कालावधी जो आहे तो सोळा डिसेंबरपासून फेब्रुवारीपर्यंत, अशा तीन या कालावधीमध्ये साधारणतः ऊस ची लागण जी आहे या की ही केली जाते.
बरं, म्हणजे तीन मुख्यतः हंगाम आहेत आणि आज आपण आडसाली हंगाम आहे त्याचा विचार करतो आहोत.
हो. हं. हो.
आता आडसाली हंगामामध्ये आपण एक महत्त्वाचा विषय आज घेतला की जीवाणू खत.
हं.
तर नेमकं जीवाणू खत म्हणजे काय आणि ऊसवाढीमध्ये जीवाणू खताचं किती महत्व आहे?
जमिनीची जी सुपीकता आहे ही जमिनीची सुपीकता खरं तर तीन गुणधर्मतेने बनलेली असते. याच्यामध्ये भौतिक गुणधर्मता, रासायनिक गुणधर्मता आणि जैविक गुणधर्मता अशा ह्या तीन गुणधर्मतेने जमिनीची सुपीकता ही ठरलेली असते. भौतिक गुणधर्मता म्हणजे काय की आपल्या जमिनीचा असलेला प्रकार म्हणजेच टेक्स्चर, जमीन मुरमाड आहे, काळी आहे, ही जमिनीची भौतिक गुणधर्मता दर्शवतं. तसंच रासायनिक गुणधर्मतेमध्ये जमिनीमध्ये कोणते मूलद्रव्य किती प्रमाणामध्ये आहेत हे रासायनिक गुणधर्मता दर्शवतं आणि जैविक गुणधर्मतेमध्ये जमिनीमधले असलेले सूक्ष्मजीव यांचा समावेश हा जैविक गुणधर्मतेमध्ये होतो. मग सूक्ष्मजीवांमध्ये जीवाणू आले, बुरशा आल्या, ॲक्टिनोमायसिस आले, प्रोटोझोआ आले, अल्गी आले, या सगळ्यांनी मिळून हे जीवाणूंचे सूक्ष्म जैविक गुणधर्मता जी आहे ही बनली जाते. आता ह्याच्यामध्ये जे उपयुक्त जीवाणू जे आहेत ते काय करतात, पिकाच्या मुळाच्या सानिध्यात राहतात आणि जमिनीमधून मूलद्रव्य पिकाला उपलब्ध करून द्यायचं काम करतात. असे जे उपयुक्त जीवाणू जे आहेत हे प्रयोगशाळेमध्ये विशिष्ट माध्यमात वाढवून आपण जीवाणू खत तयार करत असतो आणि हे जीवाणू खत जेव्हा आपण जमिनीमध्ये घालू तेव्हा जमिनीतल्या सेंद्रिय कर्बावरती ते वाढतात आणि वाढत असताना जमिनीमध्ये हे जे काही मूलद्रव्य आहेत जे पिकांना मुळाद्वारे शोषता येत नाहीत तर ते त्या मुळाद्वारे उपलब्ध शोषून घेण्याच्या स्वरूपामध्ये उपलब्ध करून द्यायचं काम हे जीवाणू खत करत असतात. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या दृष्टिकोनातून रासायनिक खतं असतील, पाण्याचा वापर असेल, हा शेतकरी बांधवांकडून जास्त होत जातो आणि त्यामुळे होतं काय की जमिनीचा पोत जो आहे तो खालावत जातो आणि मग अपेक्षित असं उत्पादन जे आहे, ऊस उत्पादन जे आहे ते आपल्याला तिथं मिळत नाही. मग त्यासाठी जर आपण जीवाणू खतांचा वापर तिथं केला तर जीवाणू खतं काय काम करतील की जमिनीमधून हे मूलद्रव्य पिकाला उपलब्ध करून देतील आणि त्यामुळे ऊसाची उत्पादकता वाढण्यास आपल्याला मदत होईल आणि त्याचबरोबर आपल्याला जमिनीचा जो सुपीकता आहे, जमिनीचा जो पोत आहे तो टिकवून ठेवण्याससुद्धा त्याची आपल्याला मदत होणार आहे.
नक्कीच. जीवाणू खत जे आहे ते बाजारात कोणत्या स्वरूपात मिळतं आणि मिळाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ते वापरायचं कसं शेतात?
जीवाणू खत जे आहे बाजारामध्ये दोन पद्धतीचे मिळतात, एक म्हणजे घन स्वरूपामधलं आणि दुसरं जे आहे तर द्रव स्वरूपामध्ये. आता घन स्वरूपामधले जे जीवाणू खतं आहेत तर ती टाल्क बेस किंवा लिग्नाइट बेस असतात आणि ती या बेसनी बनलेले असल्यामुळे त्यांच्यामध्ये आपल्याला मात्रा जी आहे शेतकऱ्यांना शेतामध्ये वापरायची ही जास्त प्रमाणामध्ये लागते आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की साठवणुकीमध्ये जीवाणूंची संख्या जी आहे ही तिथं कमी होते. म्हणजे गुणवत्ता जी आहे त्याच्यामध्ये असं सांगितलं जातं की घन स्वरूपामध्ये जीवाणूंची संख्या एकावरती आठ शून्य प्रति मिली एवढी पाहिजे, पण साठवणुकीदरम्यान ही संख्या तिथं कमी झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे द्रवरूप जीवाणू खतं जी आहेत ही द्रवरूप जीवाणू खतांचा वापर जो आहे तो शेतकऱ्यांचा वापर वाढलेला आहे. द्रवरूप जीवाणू खतांचा ब जो बनवले गेले जातात ते प्रयोगशाळेमध्ये विशिष्ट माध्यमात बनवतात. त्याचबरोबर जीवाणूंची संख्या टिकून राहण्यासाठी त्याच्यामध्ये सेल प्रोटेक्टंट आहेत, सेल ग्रोथ बूस्टर आहेत, ॲडज्युवंट आहेत, हे तिथं वापरली जातात. त्याचबरोबर जीवाणूंची ही जी संख्या आहे ती एक वर्षभरापर्यंत तिथं टिकून राहते आणि ही जी द्रवरूप स्वरूपातली जी जीवाणू खतं आहेत ही शेतकऱ्यांना ऊस पिकाच्या रोप प्रक्रियेसाठी, बेणे प्रक्रियेसाठी किंवा ऊसावर फवारणीसाठी, त्याचबरोबर सूक्ष्म सिंचन प्रणाली आहे त्याद्वारे किंवा शेणखत असेल, कंपोस्ट खत असेल, इतर सेंद्रिय खत आहेत याच्यामध्ये मिक्स करूनसुद्धा आपल्याला ती वापरता येतात.
नक्कीच आहे. आता ऊस पिकामध्ये द्रवरूप जीवाणू खत हे देण्याचे फायदे काय काय आहेत?
द्रवरूप जीवाणू खत जर आपण ऊस पिकासाठी वापरलं, म्हणजे अगदीच लागणीच्या कालावधीपासून आपण वापरलं, म्हणजे जसं की ऊस बेणे प्रक्रियेला आपण जीवाणू खत आयसोटोबॅक्टरसारखं जे आहे हे जर आपण वापरलं तर तिथं ऊस उगवणीमध्ये आपल्याला आठ ते बारा टक्क्यांनी वाढ झालेली आपल्याला दिसून येते. जीवाणू खतं मी मगाशी सांगितल्या पद्धतीने जमिनीमधून नत्र, स्फुरद, पालाश, इतर सूक्ष्म मूलद्रव्य पिकाला उपलब्ध करून देत असल्यामुळे तो आपल्याला एकूण उत्पादनामध्ये वाढ झालेली दिसून येते. सुरुवातीच्या काळापासून मूलद्रव्य उपलब्ध झाल्यामुळे मुळांची संख्या वाढणं, फुटवे येणं, कांड्यांमधील अंतर, कांड्यांची जाडी वाढण्यास ही मदत होते आणि त्यामुळे एकूणच ऊस उत्पादनामध्ये आपल्याला दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ झालेली दिसून येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवाणू खतं जर आपण वापरली तर रासायनिक खताची तिथं आपल्याला बचत करता येते. हे सगळे फायदे आपल्याला जीवाणू खतं वापरली तर ऊस उत्पादना बनव ऊस उत्पादनासोबतच आपल्याला मिळतात त्याचे.
नक्कीच. हे जीवाणू खताचे जर आपण प्रकार शेतकरी बांधवांना सांगायचे ठरवले तर नेमके कोणकोणते प्रकार, किती प्रकार आहेत आणि त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
जीवाणू खताचे जे प्रकार आहेत तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा जीवाणू खत म्हणजे कोणतं मूलद्रव्य पिकाला उपलब्ध करून देतात त्यावरून खरं तर जीवाणू खताचं वर्गीकरण आहे. ज्याच्यामध्ये नत्र स्थिर करणारे जीवाणू, स्फुरद विरघळवणारे जीवाणू, पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू, गंधक विघटक करणारे जीवाणू, लो सिलिकॉन उपलब्ध करून देणारे जीवाणू, लोह आणि जस्त विरघळवणारे जीवाणू. म्हणजे पिकाच्या वाढीसाठी लागणारी मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म मूलद्रव्ये उपलब्ध करून देणारे ही जीवाणू खतं आहेत. आता ज्याच्यामध्ये नत्र स्थिर करणारे जे जीवाणू आहेत, हे नत्र स्थिर करणारे जीवाणू काय काम करतात तर वातावरणामध्ये जो नत्र आहे तो पिकाला शोषून घेऊन नायट्रेट स्वरूपात उपलब्ध करून द्यायचं काम करतात. मग हे नत्र स्थिर करणारे जीवाणू हे दोन पद्धतीने काम करतात किंवा दोन प्रकारचे असतात, ज्याच्यामध्ये सहजीवी पद्धतीने नत्र स्थिर करणारे जीवाणू आणि दुसरे जे असतात ते असहजीवी पद्धतीने स्थिर करणारे नत्र स्थिर करणारे जीवाणू. मग सहजीवी पद्धतीने नत्र स्थिर करणारे हे जे जीवाणू आहेत हे ऊस पिकाच्या पानात, खोडात, मुळात राहतात आणि हवेतला जो नत्र आहे तो पिकाला उपलब्ध करून द्यायचं काम करतात. आणि याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जो सहजीवी पद्धतीने ऊसामध्ये काम करणारा जो जीवाणू आहे याच्यावरती संशोधन जे आहे हे ब्राझीलमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झालं आणि ॲसोटोबॅक्टर नावाचा जो जीवाणू खत आहे तो पहिल्यांदा फवारणीसाठी वाप ऊस पिकाला वापरण्यात आला. ॲसिटोबॅक्टर जो हा जीवाणू आहे तो ऊस पिकाच्या अंतर्गत भागात राहून वातावरणातला नत्र एका एकराला साधारणतः सॉरी एका हेक्टरी साधारणतः दोनशे किलो प्रतिवर्षी उपलब्ध करून देत असतो. म्हणजे इतकी ताकद ह्या जीवाणू खतांमध्येच आहे. तसंच असहजीवी पद्धतीमध्ये अझोटोबॅक्टर नावाचा जो जीवाणू आहे तो ऊस पिकाच्या मुळाच्या सानिध्यात राहतो आणि हवेतला नत्र जो आहे तो पिकाला उपलब्ध करून द्यायचं काम करतो. मग हे जे जीवाणू खत आहे नत्र स्थिर करणारे हे आपण बेणे प्रक्रियाला वापरू शकतो किंवा आपण अझोटोबॅक्टरसारखे जर असेल तर आपण आळवणीद्वारे सुद्धा किंवा ड्रीपद्वारे ऊस पिकासाठी वापरू शकतो. दुसरं जे जीवाणू खत आहे ते आहे स्फुरद विरघळवणारे जीवाणू खत. स्फुरद जे आहे ऊस पिकाला म्हणजे सुरुवातीच्या काळापासून जर भेटलं तर त्याच्यामध्ये मुळाची संख्याही वाढते, फुटवे येण्यास मदत होते. मग हे स्फुरद जे आहे जे वापरलं जातं रासायनिक माध्यमाद्वारे तर हे स्फुरद पिकाला साधारणतः दहा ते पंधरा टक्क्यापर्यंतच उपलब्ध होतं. बाकीचं जे स्फुरद आहे हे अविद्राव्य स्वरूपात जमिनीमध्ये राहतं आणि हे अविद्राव्य स्वरूपातलं जे स्फुरद आहे त्याचं रूपांतर फॉस्फोरिक ॲसिडमध्ये करण्याचं काम हे स्फुरद विरघळणारे जीवाणू खत करत असतं. मग आपण हे स्फुरद विरघळणारे जीवाणू खतसुद्धा ऊस पिकाला लागणीच्या वेळी वापरलं तर त्याचा आपल्याला तिथे ऊस उगवणीमध्ये मदत होत असते. आणि हे जे स्फुरद विरघळणारं जीवाणू खत आणि आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटतर्फे अझोफॉस्फो नावाचं जीवाणू खत तयार केलं आहे, ज्याच्यामध्ये अझोटोबॅक्टर आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू खत एकत्रित लागणीच्या वेळी आपण वापरायला तिथं सांगत असतो. तिसरा जे घटक आहे ऊस पिकाच्या वाढीसाठी लागणारा तो म्हणजे पालाश उपलब्ध करून देणारं जीवाणू खत. आता आपल्या महाराष्ट्राच्या जमिनीमध्ये पालाश हे मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. साधारणतः पाचशे ते सातशे के जी पर हेक्टर इतक्या प्रमाणामध्ये हा पालाश आहे. पण हा जो पालाश आहे हा संयुगाच्या स्वरूपात म्हणजे एखाद्या साखळीमध्ये जोडदंड कसे ज अडकलेले असतात तसे ते संयुगाच्या स्वरूपात हा पालाश इतर मूलद्रव्यांबरोबर जोडलेला आहे, त्यामुळे तो मुळाद्वारे घेता येत नाही. आपल्याकडे आपण पालाश उपलब्ध विरघ करून देणारे जे जीवना जीवाणू खत आहे त्याच्यामध्ये आपण एकूण सात जीवाणूंचा समूह दिला आहे की जे काय करतं, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जे आहे त्याच्यावर वाढत असताना तिथे वेगवेगळे सेंद्रिय आम्ल तयार करत असतात आणि त्यामुळे काय होतं की हा जखडलेला जो पालाश आहे तो विलग होऊन मुळाद्वारे पिकाला उपलब्ध करून दिला जातो. मग आपण ऊस लागणीच्या वेळी हे पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू खत एकरी एक लिटर या प्रमाणात वापरायला सांगतो. हे जर वापरलं तर आपण तिथे पंचवीस टक्के म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे आपण रासायनिक खत जे वापरतो पालाशयुक्त तर त्याची पंचवीस टक्क्यापर्यंत आपण बचत करू शकतो.
आमची माती आमची
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे यांचं विशेष असं काय याच्या निर्मिती आणि संशोधनामध्ये योगदान आहे जीवाणू खतांच्या?
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जीवाणू खत निर्मिती ही सन एकोणीसशे नव्वद सालापासून सुरू झाली. सुरुवातीला पाहायला गेलं तर संस्थेमार्फत घन स्वरूपातले जे जीवाणू खतं आहेत, जी टाल्क बेस्ड स्वरूपातली, ती सुरुवातीला बनवली जात होती आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काही त्रुटी आहेत हे लक्षात घेतल्या, म्हणजे शेल्फ लाईफ असेल, जीवाणूंची संख्या जी साठवणुकीमध्ये कमी होते, हा जर ही जर त्रुटी लक्षात घेतली तर तिथं आपण संशोधन पुढे जाऊन केलं आणि सन दोन हजार आठपासून आपण संस्थेमार्फत द्रवरूप जीवाणू खतं तयार केली. मग या द्रवरूप जीवाणू खतं जी आहेत ही आपण आपल्या जे संस्थेचे प्रयोगशाळा आहेत त्याच्यामध्ये संशोधन करून नंतर शेता ऊस शेतावरची चाचण्या घेऊन आपण हे जे काही प्रबंध तयार होतो संशोधनाचा तो आपण महाराष्ट्रातल्या चारही कृषी विद्यापीठांपुढे मांडत असतो आणि हा प्रबंध तिथं तो पूर्णपणे तपासला जाऊन मग आपल्याला चारही कृषी विद्यापीठाकडून त्याची शिफारस आपल्यालाही मिळत असते. मग ज्यामध्ये आपल्याला अलीकडच्या काळात जे शिफारशी मिळालेल्या आहेत त्याच्यामध्ये गंधक विघटक करणाऱ्या जीवाणू खत आहे, सिलिकॉन उपलब्ध करून देणारं जीवाणू खत आहे आणि मागीलच वर्षी मिळालेलं एक शिफारस आहे जी एंडोफायटिक बॅक्टेरियाची आहे. तर अशा ह्या शिफारसी आपल्याला मिळत असतात आणि त्याच्यानंतरच आपण हे जीवाणू खतं जी आहेत हे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत असतो. आणि आत्ता सध्याच्या काळात मागील पाच ते सहा वर्षामध्ये आपण याच्याही पुढे जाऊन काम केलं की इंडिव्हिज्युअल जीवाणू खतं न देता आपण जीवाणूंच्या एकत्रित समूह तयार केलेला आहे की जेणेकरून शेतकऱ्यांनाही जर एकत्रित जीवाणू खताचा समूह जर तयार करून दिला तर ते तिथं आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्यांना परवडणार आहे आणि एकंदरीतच ऊस उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि ऊसाचा उत्पादन खर्च कमी करण्याच्या दृष्टिकोनातून खूप फायदेशीर आहेत. मग याच्यामध्ये जीवाणूंचा समूह जो आहे तो पहिला आपण ऊस पिकासाठी सॉईल हेल्थ नावाचा जो आहे तर म्हणजे सर्वांगीण नावाचं जे जीवाणू खत आहे हे आपण तयार केलेलं आहे की याच्यामध्ये जवळपास आपण सर्व जीवाणू म्हणजे नत्र स्थिर करणारे जीवाणू आहेत, पालाश उपलब्ध करून देणारे आहेत, स्फुरद विरघळवणारे आहेत, गंधक विघटक करणारे आहेत, त्याचबरोबर लोह जस्त आणि सिलिकॉन उपलब्ध करून देणारे जीवाणू खत या सगळ्यांचा समूह आपण त्या सॉईल हेल्थमध्ये दिलेला आहे. आणि त्यामुळे काय होतं की हे सॉईल हेल्थ म्हणजे काय की जीवाणू खत हे जे आहे आपल्याला जमिनीत वापर करायचा आहे आणि हे जीवाणू खत आपल्याला लागणी म्हणजे ऊसाच्या एका एकरासाठी चार लिटर हे वापरायचं आहे. पण हे चार लिटर एकदम नाही वापरायचं, आपल्याला ऊसाच्या वाढीनुसार वापरायचं आहे. ऊसाच्या वाढीच्या अवस्था जर लक्षात घेतल्या, उगवण, नंतरनं मुळं फुटणे, कांडी सुटणे आणि जोमदार वाढ. तर ह्या जर चार अवस्था आपण लक्षात घेतल्या तर ह्या चार टप्प्यांमध्ये आपल्याला ते द्यायचं आहे. देताना आपण आळवणी पद्धतीने देऊ शकतो किंवा ड्रीपद्वारे देऊ शकतो. आता हे जीवाणू खत जे आहे हे जमिनीमध्ये काम करतं, मग त्यामुळे सुरुवातीच्या काळापासून जे आहे जमिनीमधले हे मूलद्रव्य पिकाला उपलब्ध करून दिले जातात आणि हे करून दिल्यामुळे काय होतं की उगवण आपली वाढते, कांड्यांची जाडी, कांड्यांची संख्या, फुटवे येणं हे वाढल्यामुळे एकूण आपल्याला ऊस उत्पादन जे आहे हे वाढलेलं तिथं दिसून येतं. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रासायनिक खतं जे आहेत, स्फुरदयुक्त रासायनिक खतं आणि पालाशयुक्त रासायनिक खतं हे आपण पन्नास टक्क्यापर्यंत कमी करू शकतो. दुसरा एक आपण जीवाणूंचा समूह जे मी म्हटलं की आत्ताच आम्हाला मागील वर्षी त्याचं रिकमेंडेशन मिळालं आहे, ते म्हणजे ऊस पिकाच्या अंतर्गत भागात राहणारे जीवाणू खत, ज्याचं आपण प्लांट हेल्थ नावाने हे जीवाणूखत तयार केलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाच जीवाणूंचा समूह दिला आहे की ज्याच्यामध्ये असिटोबॅक्टर आहे, नंतरनं बुरखोल्डेरिया आहे, अझोस्पिरिलम आहे, हर्बास्पिरिलम आहे आणि अझोरकस. या जीवाणूंचा आपण काय केलेलं आहे की समूह तयार केला आहे की हे जीवाणू काय करतात, ऊस पिकाच्या पानात, खोडात, मुळात, कांडीत राहून हवेतला नत्र पिकाला उपलब्ध करून द्यायचं काम करतात. त्याच्या व्यतिरिक्त हे जीवाणू काय करतात की पिकाच्या गरजेनुसार आणि वाढीनुसार जे संप्रेरकं लागतात, ज्याला आपण इंडॉल ॲसिटिक ॲसिड म्हणतो, जिब्रेलिक ॲसिड म्हणतो, तर हे संप्रेरकंसुद्धा ते तयार करून देत देत असतात. आणि हे जे जीवाणूखत आपण फवारणीसाठी, ऊस पिकाच्या फवारणीसाठी वापरायला सांगतो. लागण आपली दोन महिन्याची झाल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या कालावधीच्या ऊसावरती आपण पानांवरती ह्याची फवारणी करायला सांगतो. आपण फवारणी केल्यानंतर ना हे जीवाणू जे आहेत पिकाच्या अंतर्गत भागात जाऊन त्यांचं कार्य करायला काम करतात. अशा पद्धतीने जर आपण वापरलं तर साधारण पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत नत्रयुक्त रासायनिक खताची आपल्याला तिथं बचत करता येते आणि त्याचबरोबर उत्पादन जे आहे आपलं ऊस पिकाचं दहा टक्क्यांनी वाढलेलं आपल्याला तिथं दिसून येतो. हे आपण दोन जे आहेत नवीन आत्ता तयार केलेले जीवाणू खतं आहेत जे शेतकऱ्यांना आपण एका एकरासाठी वापरायला सांगतो आणि त्याचा फायदाही शेतकरी बांधवांना खूप चांगल्या पद्धतीने हे घेता येऊ शकतो.
ऊस शेतीमध्ये जैविक कीटकनाशकं यांचं महत्त्व आपण किती सांगाल?
आता खरंच पाहायला गेलं तर रासायनिक तणनाशक असेल, कीटकनाशक असेल किंवा रासायनिक खतं असतील, ह्यांचा वापर जो आहे तो खरं तर अतिप्रमाणामध्ये झाल्यामुळे आता त्यांचा अंश जो आहे तो आपल्याला वातावरणामध्ये, पिकामध्ये किंवा आपल्या फूड चेनमध्ये आता दिसायला लागलेला आहे. आणि यामुळे काय होतं की हा अंश जो ज वातावरणामध्ये राहिल्यामुळे ज्या मित्रकिडी ज्या आहेत ह्या मित्रकिडींची संख्या तिथं कमी झालेली आपल्याला दिसून येते. आता ऊस पीक जर पाहिलं तर ऊस पिकामध्ये पूर्वी फार किडी आढळून येत नव्हत्या किंवा रोग दिसून येत नव्हते, पण अलीकडच्या बदलत्या वातावरणामुळे, हवामानामुळे ऊस पिकावरती देखील आपल्याला ह्या किडी आता दिसून यायला लागलेत, ज्याच्यामध्ये हुमणी असेल, लोकरी मावा आहे, पांढरी माशी आहे, खोडकीड आहे, कांडीकीड आहे, यासारख्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. आणि मग याच्यासाठी आपण का उपाययोजना म्हणून जैविक कीटकनाशक जे आहे की हे वापरू शकतो. म्हणजे आपल्याकडे निसर्गचक्रामध्ये एक उक्ती आहे की जीवो जीवस्य जीवनम, एक जीव जगण्यासाठी दुसऱ्या जीवावरती हा अवलंबून असतो. तसंच ह्या अपायकारक किडींचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याकडे निसर्गानेच मित्रकिडी, मित्रजीवाणू, मित्रसूत्रकृमी हे उपलब्ध करून दिलेले आहेत. मग याचा वापर आपण ह्या अपायकारक किडी चा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी वापरू शकतो. मग ज्याच्यामध्ये जैविक कीटकनाशक संस्थेने जे निर्माण केलेलं आहे बी व्ही एम नावाचं, याच्यामध्ये मित्रबुरशा आपण तयार वापरलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये बवेरिया बॅसियाना आहे, वर्टिसिलियम लिकॅनी आहे, न मेटारेझियम ॲनिसोपिली आहे आणि त्यासोबत बॅसिलस थुरिंजिनेसिस असा आपण जीवाणूंचा समूह जो आहे तो या किडींच्या रोकथामीसाठी वापरू शकतो. त्याचबरोबर आता संस्थेने मागील तीन वर्षापूर्वी सूत्रकृमी म्हणजेच ई पी एन हे जैविक कीटकनाशक तयार केलेलं आहे. खास करून हुमणीचा प्रादुर्भाव जो आहे तो ऊस पिकामध्ये आपल्याला मागील काही काळापासून खूप भेडसावत आहे आणि त्या हुमणीची अळी अवस्था जी प्रादुर्भाव जो आहे तो रोखण्यासाठी आपण हे ई पी एन जे आहे हे सूत्रकृमी तयार केलेले आहेत. आणि हे जे सूत्रकृमी आहेत हे काम काय करतात की आपण एकदा जमिनीमध्ये टाकले की ते काय करतात की हुमणीच्या अळीला तिच्या शरीराच्या गंधानुसार शोधतात आणि त्वचेवाटे किंवा तोंडावाटे ते त्याच्या आतमध्ये प्रवेश करतात आणि त्याच्या आतमध्ये गेल्यानंतर ना ते त्याचा शरीरच खाद्य म्हणून वापर करतात. अशा पद्धतीने नैसर्गिक आपण प्रादुर्भाव जो आहे तो हुमणीचा रोकथाम तिथं ई पी एनच्या वापराने करू शकतो. आणि याच्या व्यतिरिक्त जे रोग म्हणजे पडतात ऊसमध्ये ह ढगाळ हवामानामध्ये, तर त्याच्या रोकथामीसाठी आपण जैविक बुरशी नियंत्रक तयार केलेले आहेत की ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, बॅसिलस आहे, सुडोमोनास आहे, असे जे जीवाणू आहेत हे आपण ऊस पिकावरतील रोग जे आहेत, तांबेरा असेल, तपकिरी टिपके असतील, ह्याचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी तिथं वापरू शकतो.
जीवाणू खतं वापरताना नेमकी शेतकरी बांधवांनी काय काळजी घ्यायची?
जीवाणू खतं जी आहेत ही आपल्याला थंड कोरड्या जागी ठेवायची आहेत. कुठल्याही रासायनिक खतामध्ये, तणनाशक असेल, कीटकनाशक असेल किंवा कुठलंही रसायन असेल त्याच्यामध्ये मिक्स करून वापरायचं नाही आहे. जे आहे जीवाणू खत आपल्याला स आपल्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे, मग ते आळवणीद्वारे किंवा फवारणीद्वारे आपण वापरू शकतो. दुसरी गोष्ट अशी की जीवाणू खत वापरत असताना ही वापसा स्थितीवरती जमिनीमध्ये वापसा स्थिती असली पाहिजे आणि त्या स्थितीमध्ये आपल्याला ते वापरायचे आहेत. त्यामुळे काय होतं की जम हे जे जीवाणू जे आहेत हे त्यांचा ॲक्टिव्ह फॉर्ममध्ये यायला ते लवकर मदत होते आणि वाढीस त्यांच्या मदत होत असते, म्हणून वापसा स्थिती तिथं गरजेची आहे. त्याचबरोबर जीवाणू खतं जी आहेत ही त्याच्यावर दिलेल्या अंतिम तारखेपूर्वीच आपल्याला तिथं वापरायची आहेत. असे ही जीवाणू खतं वापरत असताना आपल्याला शेतकरी बांधवांना काळजी घेणं गरजेचं आहे.
सेंद्रिय खत बनवण्यासाठी कोण म्हणजे जीवाणू खताचा त्यामध्ये वापर कसा करावा?
आता सेंद्रिय खत बनवायचं जर झालं, आता आपण उदाहरणच घेऊया की ऊसाचं पाचट. ऊसाच्या पाचटापासून आपण चांगल्या पद्धतीचं सेंद्रिय खत तिथं तयार करू शकतो.
हं.
आता होतं काय की ऊस जेव्हा तुटून जातो तेव्हा शेतामध्ये साधारण पाच ते सहा टनाचं पाचट राहतं. मग आपल्याकडे एक जनरल प्रॅक्टिस आहे की शेतकरी काय करतात, ऊस तुटून गेला की संध्याकाळी जाऊन तो ऊसाचा फड जो आहे तो पेटवून देतात. आपण एक विनंती करतो शेतकरी बांधवांना की हे ऊस चं पाचट जे आहे त्याच्यापासून आपण चांगल्या पद्धतीचं सेंद्रिय खत जे आहे ते साधारण अडीच टनापर्यंत बनवू शकतो. त्यामुळे न जाळता त्याचं खत बनवण्यासाठी आपण शेतकरी बांधवांना खरं तर प्रोत्साहित करत असतो की याच्यामध्ये सेंद्रिय खतामुळे काय आहे की जमिनीचा पोत सुधारेल, सेंद्रिय कर्ब वाढेल, जीवाणूंची संख्या तिथं वाढेल, असे सगळे फायदे असल्यामुळे ते शेतकरी दृष्टी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून खरं तर एक पिवळं सोनं आहे की आपण ऊसाच्या पाचटापासून तिथं सेंद्रिय खत बनवू शकतो.
नक्की.
पण पाचट जर असं आपण मातीआड केलं तर सेंद्रिय खत तिथं बनत नाही, कारण पाचटामध्ये मेणाचं प्रमाण जास्त असतं, कार्बन नायट्रोजनचं गुणोत्तर जास्त असतं. मग यासाठी आपण संस्थेमार्फत डिकम्पोजिंग कल्चर तयार केलेलं आहे की ज्याच्यामध्ये सोळा जीवाणूंचा एकत्रित समूह दिला आहे की ज्याच्यात बॅक्टेरिया आहेत, बुरशा आहेत, ॲक्टिनोमायसेट्स आहेत. आणि ते काय काम करतं की जेव्हा कंपोस्टिंग प्रक्रिया होत असते तेव्हा टेम्परेचर वाढतं आणि त्या टेम्परेचरमध्ये सुद्धा हे चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याचबरोबर या जीवाणू समूहामध्ये पाचटामध्ये जे मेण आहे ते मेण कुजवणारे सुद्धा जीवाणू आपण दिलेले आहेत. त्यामुळे पाचट जे आहे ते साधारण पंचेचाळीस दिवसांमध्ये शेतातल्या शेतात चांगल्या पद्धतीने कुजलेलं आपल्याला तिथं दिसून येतं.
नक्कीच. हं.
आता हे वापरायचं कसं शेतामध्ये, तर पाचट जे आहे ते आपण अखंड पाचट किंवा कुटी केली तरी चालते.
हं.
हे पाचट आपल्याला एकाड एक सरीमध्ये अंथरून घ्यायचं. अंथरल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला पन्नास किलो युरिया, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट हे आपल्याला पाचटावरती टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर ना आपल्याला पाणी द्यायचं आणि वापसा स्थितीवरती एकरी एक लिटर डिकम्पोजिंग कल्चर जे आहे दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला त्या पाचटावरती फवारणी करायचं आहे. किंवा जर शेणखत उपलब्ध असेल, एक बैलगाडी शेणखत आपल्या शेतकरी बांधवांकडे उपलब्ध असेल तर शेणखतामध्ये मिक्स करायचं, शेणखत रात्रभर ठेवायचं आणि ते शेणखत पाचटावरती टाकलं तरी या पद्धतीने सुद्धा वापरता येतं. अशा दोन्ही पद्धतीने आपण जर वापरलं तर चांगल्या पद्धतीचं सेंद्रिय खत आपल्याला शेतामध्ये तयार झालेलं दिसून येतं.
नक्कीच. आपण शेतकरी बांधवांना जाता जाता काय संदेश देणार आहात?
शेतकरी बांधवांना माझा एक संदेश आहे की ऊस पिकाचं आपल्याला जर जास्तीत जास्त उत्पादन किंवा आपला एक दृष्टिकोन असतो की आपल्याला यावर्षी हे उत्पादन घ्यायचं आहे आणि ते उत्पादन घेण्यासाठी तुम्ही जीवाणू खतांचा वापर करावा. जीवाणू खताचा वापर केल्यास आपल्याला आपल्या जमिनीची सुपीकता टिकवून ठेवून अधिक उत्पादन घेण्यास मदत होईल.
नक्कीच. आपण अडसाली उसामध्ये जीवाणू खतांचं महत्त्व खूप छान पद्धतीने सांगितलं, वापर कसा करायचा तेही सांगितलं. आपण आज इथे आलात आणि छान माहिती आमच्या शेतकरी बंधू आणि भगिनींना दिलीत, त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.